पहलगामचा हल्ला 22 एप्रिलला झाला आणि भारतातल्या सगळ्या लोकांची अशी मानसिकता झाली की kashmirचं पर्यटन बंद करावं. मात्र अतुल कुलकर्णी नावाच्या एका अभिनेत्याला असं वाटलं की आपण तिथं जावं आणि सांगावं की बघा इथले लोक किती चांगले आहेत, वातावरण किती चांगलं आहे, पुन्हा एकदा पर्यटन चालू करा. म्हणजे इतकाही दम नाही की अजून तिथं मृत झालेल्या लोकांचे शव तिथं सापडलेत का अतिरेकी, त्यांचा शोध चालू असताना अतुल कुलकर्णींना फारच घाई झाली आहे हिरो होण्याची. मुळामध्ये तिथलं पर्यटन बंद करावं ही भारतातल्याच लोकांची आता इच्छा झालेली आहे. kashmirला पूर्वी स्वर्ग म्हणायचे, नंदनवन म्हणायचे. नंतर तिथं जे हत्यारे निर्माण झाले लोक, आतंकवादी निर्माण झाले, अतिरेकी कार्यवाहीला पाठिंबा देणारे लोक निर्माण झाले. हळूहळू नेहरूच्या काळापासून kashmirला शापित नंदनवन म्हणायला चालू झालं. पण आज त्याला मसनवाटा, स्मशानभूमी हा शब्द आहे. भारताच्या दृष्टीनं kashmir ही स्मशानभूमी झाली आहे. किती स्मशानभूमी झाली आहे तर हजारो लाखो लोक भारतामध्ये रुग्णालयात रोगानं मरत नाहीत तितके लोक kashmirमध्ये कारण नसताना मरून गेलेले आहेत. मिलिटरी मॅन मेलेले आहेत, तिथले जवान मेलेले आहेत, तिथं बॉम्बस्फोटात लोक मेलेले आहेत, पर्यटन मेलेले आहेत, काय तिथं पर्यटक मेलेले आहेत. आणि हे kashmirचं आता नंदनवन हे जे नाव आहे ते नाही आहे. 370 रद्द झाल्यावर असं वाटलं की ताबडतोब आता तिथं काही फार मोठं बदल होतील, परंतु जनता तीच आहे. तिथं मोठ्या योजना उभा करायला वेळ लागणार, लाखो लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला पाहिजे आणि लोक स्थलांतरित केले पाहिजे. तोपर्यंत पर्यटनाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये हे आता बघा, पर्यटन करणाऱ्या कंपन्या तिथं घेऊन जातात. या कंपन्यांना पैसे कमवायचे आणि या कंपन्या पर्यटकांची काहीही सुरक्षा बघत नाहीत. मोठमोठ्या जाहिराती देतात पानच्या पान आणि पर्यटकांना घेऊन जातात आणि वाऱ्यावर सोडतात. अतिरेकी गोळ्या घालताना पर्यटन करणारे ज्या लोकांनी त्यांना घेऊन गेलं त्या कंपनीचे लोक कुठे होते? म्हणून केसरी टूर्सने एक फार चांगला निर्णय घेतला. केसरीने सांगितलं की आम्ही kashmirचं पर्यटन बंद केलं, सध्या करणार आहेत बंद. हे अतिशय चांगली भूमिका आहे. काय फरक पडतो हे kashmir नाही बघितलं तर? तर kashmirचं पर्यटन बंद करण्याची भूमिका पर्यटक कंपन्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यासोबत जर फारच इच्छा असेल कंपनीला एखाद्या पर्यटन करायचं kashmirमध्ये, तर स्वतःच्या 4-4 5-5 कमांडो सुरक्षा व्यवस्था घेऊन, सेवानिवृत्त मिलिटरी मॅन घेऊन, सरकारची परवानगी घेऊन स्वतःची सुरक्षा तिथं निर्माण केली पाहिजे. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी लोकांच्या मनामधला हा विचार आहे बरं का, की पर्यटक तिथं जातात तर हे पर्यटक काय म्हणतात, काही जणांनी मुलाखती दिल्या, तिथं मिलिटरी नव्हती, तिथं सुरक्षा व्यवस्था नव्हती. मुळामध्ये ज्या ठिकाणी हा हल्ला झाला ते ठिकाण पर्यटनाच्या खास भागामध्ये येत नाही आणि तिथं काही पर्यटक जे गेले तर तुम्हाला असं वाटतंय का की पर्यटकांनी मजा करावी तिथं? तुम्ही हनीमूनला जाणार, नवरा बायको घेऊन जाणार, मजा करणार, बर्फात घसरणार आणि तुमचं संरक्षण मिलिटरीवाल्यांनी करायचं गोळ्या खाऊन, आणि तुम्ही काय करायचं? एकाही पर्यटकाने हल्ला केला नाही, उलट टपाली, सगळे लपून कसं बसलो, आम्ही पळून कसं गेलो, आम्ही दरवाजाच्या आड कसं बघत होतो, आम्ही मागं कसं फिरलो, पण एकाने तरी एका तरी पर्यटकांनी, पर्यटकाला नेणाऱ्या कंपनीच्या लोकांनी, हा मुद्दा फार मोठा लोकांच्या मनामध्ये आहे की स्थानिकचे फार लोक मेले नाहीत आणि पर्यटन करणारे हे जे लोक आहेत ते म्हणजे आपण मजा करायची, मिलिटरी मॅननीच आमचं संरक्षण करावं, मग तुम्ही जाता कशाला तिथं? तुमचं संरक्षण करण्यासाठी मिलिटरी आहे का? मिलिटरी देशाच्या सीमेचं संरक्षण करण्यासाठी आहे. त्या ठिकाणी तुमच्या संरक्षणासाठी मिलिटरी जर ठेवायची असेल तर आपण काय वेगळे अजून त्या ठिकाणी काय वेगळं? तर आता आपल्याला या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्ही पर्यटकांनी सुद्धा हल्ला करायला शिकलं पाहिजे. किमान हल्ला झाल्यावर त्या हल्ल्याला प्रतिरोध तरी करायला शिकलं पाहिजे. म्हणजे रस्त्यावर एखाद्या पत्नीला जर एखादा माणूस घेऊन चालला तर नवऱ्याने आक्रमण नाही करायचं. नवऱ्यावर गोळीबार करताना एक बिचारी महिला म्हणते मला गोळ्या घाला. मला असं वाटतंय की खरं तर ती महिला दुर्दैवी आहे, तिच्या नवऱ्याची हत्या झाली आहे, तर ती महिला मला गोळ्या घाला म्हणण्यापेक्षा अंगावर तरी टाकायचं काहीतरी, त्या अतिरेक्याची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे याच्यामध्ये माझा मुद्दा हा आहे की कुणी म्हणेल आपल्यावर वेळ आल्यावर कळतं वगैरे, पण माझा मुद्दा हा आहे की जर आपल्याला फारच मजा करायची हौस असेल तर ती मजा करताना जर असे हल्ले झाले तर आक्रमण तरी रोखण्याची क्षमता घेतल्याशिवाय आपण गेलं नाही पाहिजे. धर्म विचारून गोळ्या घातल्या याचा अर्थ हा फक्त आतंकी हल्ला नाही, तर हा हल्ला जिहादी हल्ला आहे. आणि स्थानिक सपोर्टचे लोक 1500 संशयित सापडले. आपण किती जरी म्हणलं की स्थानिकच्या लोकांचा काही दोष नाही, तरी सुद्धा स्थानिकच्या तिथल्या लोकांना बाहेरचे लोक माहीत असतात, त्या लोकांना स्थानिकचे लोक ओळखू येतात. अहो तिथं जे स्लीपर सेल आहेत, दहशतवाद्यांना मदत करणारे आहेत, या लोकांना 100% स्थानिकच्या लोकांना हे सगळं माहीत असतं, बऱ्याच लोकांना, त्याच्यामुळे तर 1500 लोक. आता पर्यटकांना लुटणं हे तिथल्या खास काही लोकांचं काम आहे. म्हणजे अगदी तिथले शिकारी असो, तिथले हॉटेल असो, तिथले खाण्यापिण्याचे विषय असो, तिथले घोडा गाड्या असणारे, चलो असणारे काय, तिथले लॉज असो, टॅक्सी असो, शिकारा आणि अगदी फळं विकणारे, फोटोग्राफर, हे पर्यटनावर जगणारे लोक आहेत आणि हे सगळे तिथं पर्यटनावाल्याला लुटतात, पर्यटनासाठी आलेल्या लोकांना. हे तिथल्या लोकांनी आता परवा सांगितलं की 3 दिवसाचं आमचं बुकिंग आहे, पण आम्ही एक दिवस अगोदर रद्द केलं, तर आम्ही काय करावं म्हणून न वापरलेल्या गाडीचे पैसे, न राहिलेल्या लॉजचे पैसे भरावे लागले. म्हणजे तिथं पर्यटक मेले तरी चालतंय, परंतु तिथं पर्यटन कंपन्या पर्यटकांना घेऊन जाणार ही भूमिका पर्यटन कंपन्याची असता कामा नये. आणि त्यांची जबाबदारी फक्त पैसे कमवायची नाही, तर kashmir खोऱ्यामध्ये जर कुणी जाणार असेल तो स्वसंरक्षणासाठी पर्यटकांनी सुद्धा हत्यारी, परमिशन वगैरे घेऊन किंवा संरक्षणासाठी काही गोष्टी घेऊन गेल्या पाहिजे. फक्त थंडी वाजते म्हणून स्वेटर घेऊन जायचं नाही, तर एखादा हत्यार सुद्धा परवानगी घेऊन गेलं पाहिजे. मी या ठिकाणी आणखी एक काही लोकांनी केलेला विनोद सांगतोय, हे माझं मत नाहीये, पण चक्क लोकांनी सांगितलं की kashmirला जाताना कलमा शिका.
तुम्हाला जर kashmirला जायचं असेल तर कलमा शिका, म्हणजे पुन्हा केव्हा जर कुणी अतिरेकी तुमच्या समोर आला, हिंदू आहे का मुसलमान म्हणला तर म्हणा कलमा येतात मला म्हणून कलमा म्हणून दाखवा, नाहीतर हल्ला करायला शिका. हे पण लोकांचं मत आहे. एकतर कलमा शिका नाहीतर हल्ला करायला शिका. स्वसंरक्षणासाठी हत्यार घेऊन जावा. आणि सरकारला माझी विनंती आहे या निमित्तानं की पर्यटन जर तिथं वाढवायचं असेल तर जास्तीत जास्त सरकारी यंत्रणा तिथं उभा करा, देशातल्या लोकांना तिथं स्थायिक करा. देशात देशातून राज्याराज्यातून जसे उत्तर प्रदेशचे लोक, यूपीचे, बिहारचे महाराष्ट्रात येतात, तामिळनाडूचे, कर्नाटकातले जसे महाराष्ट्रात येतात, तसं kashmirमध्ये सगळ्या देशाला तिथं स्थायिक करा. हॉटेल असतील, पर्यटन असतील, टॅक्सी व्यवसाय असतील, सगळ्या लोकांना लायसन द्या. त्या ठिकाणी डेमोग्राफी जी मुळात चेंज झाली, मुळात kashmir ही कश्यप ऋषीची भूमी आहे आणि कश्यप ऋषीच्या या भूमीमध्ये स्मशानभूमी केलेल्या या राक्षसी लोकांना कधी ना कधी वटणीवर आणण्यासाठी तिथली डेमोग्राफी पुन्हा एकदा पहिल्यासारखी झाली पाहिजे. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.